नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये प्रिया नागराजबरोबर फोनवरती बोलत असते आणि प्रिया खूप चिडलेली असताना प्रिया नागराजला म्हणते की महिपतला लपवण्याचा प्लॅन आपण दोघांनी केला होता, पण मात्र तुम्ही महिपतला भलतीकडेच लपवून ठेवलं. प्लॅन तर आपल्या दोघांचाच होता ना, तुम्ही मला सांगितलं एका ठिकाणी आणि त्याला भलतीकडेच लपवलं. आता एवढं सगळं असताना मी काय हाताची घडी घालून बसायचं का? पण मात्र तेवढ्यात मागे जे व्हायचं नव्हतं ते होतं. सायली येऊन उभी राहते आणि सायली प्रियाचं सर्व काही बोलणं ऐकते. प्रियासुद्धा सायलीला आलेलं पाहते आणि तिला धक्का बसतो. ती अचानक शांत होते. इकडे दुसरीकडे सायली अर्जुनमध्ये वादावादी सुरू असतात. सायली अर्जुनबरोबर बोलत नसते. अर्जुन मुद्दाम माझा रुमाल हरवलाय असं नाटक करतो. सायली तर रागात रुमाल ठेवून देते, पण मात्र एक शब्द देखील अर्जुनशी बोलत नाही. अर्जुन लगेच म्हणतो, अरे वा, हे बरं आहे, काहीही बोलायचं नाही, गप्प बसायचं. जसं की गप्प बसल्याने आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. अर्जुनसुद्धा चिडतो आणि लगेच तो तिकडनं निघून जातो. पण मात्र सायली तर एक शब्द देखील अर्जुनशी बोलत नाही. इकडे दुसरीकडे सायली प्रियाला म्हणू लागते की या घरातली माणसं खूप चांगली आहेत आणि म्हणून तू अजूनही या घरामध्ये आहे. आणि जर का तू या घरातल्या शत्रूच्या तू संपर्कात असशील ना, तर तू या घरामध्ये एक सेकंदसुद्धा राहणार नाहीस. ही गोष्ट कायम लक्षात असू दे. हे ऐकल्यानंतर प्रिया जरा बिथरतेच, कारण प्रिया नागराज आणि महिपतच्या संपर्क संपर्कात तर ऑलरेडी असतेच. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.